सर्वांच्या विश्वासाला पात्र ठरलेली आपली हक्काची परखड वृत्तवाहिनी सी 24 तास वृत्तवाहिनीला तिसऱ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीगोंदा फॅक्टरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. श्रीगोंदा तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय श्री शिवाजीराव बापू नागवडे, संस्थापक सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सहकारी साखर कारखाना संघ, मुंबई. कुशल आणि खंबीर नेतृत्व माननीय श्री राजेंद्रदादा नागवडे, चेअरमन सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, संचालक अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकार बँक लिमिटेड. अहमदनगर जिल्ह्याच्या दक्षिण भागामधला पहिला सहकारी साखर कारखाना. शुभ्र दाणेदार साखर निर्मिती, SR आणि ENA निर्मिती, कंपोस्ट खतांची निर्मिती आणि सभासद शेतकऱ्यांना सवलतीच्या दरामध्ये वितरण. सुधारित ऊस बेणे, खते, ताग ढेंचा याचा योग्य दरामध्ये पुरवठा. कारखान्याच्या माध्यमामधनं तालुक्याचा शैक्षणिक, कृषी, सिंचन, दळणवळण, दुग्ध व्यवसाय, साहित्यिक आणि सांस्कृतिक असा सर्वांगीण विकास. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामधलं पहिलं पॉलिटेक्निक बेलवंडी शुगर येथे स्थापन. कार्यकारी संचालक माननीय श्री रमाकांत सूर्यकांत नाईक, व्हाईस चेअरमन माननीय श्री केशवराव निवृत्ती मगर, चेअरमन माननीय श्री राजेंद्रदादा शिवाजीराव नागवडे. सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, श्रीगोंदा फॅक्टरी.